आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेवजी भगत आहेत. नामदेवजी भगत, खरं तर तुमचं पुढारीमध्ये स्वागत आहे. खरं निवडणुकीचे वारे सध्या वाहू लागलेले आहेत. कशी सध्या तयारी सुरू आहे आपल्या पक्षाची नवी मुंबईत?
आत्ताच जर तुम्ही बघितलं असेल आमच्या कार्यालयामध्ये जी गर्दी आहे त्या पद्धतीनं की आमची तयारी तर जोरात आहे, पण आमदार आणि खासदारकीची निवडणूक आम्ही महायुतीमध्ये लढलेलो आहोत. तर आमची कार्यकर्त्यांची सर्वांची इच्छा आहे की महायुती व्हावी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. तर ती झाली तर फार सर्व कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी फायदा होईल. आता आम्ही प्रयत्नशील आहोत. कालही नाईक साहेब मला एका कार्यक्रमात भेटलो होते, त्यांना मी सांगितलं भारतीय जनता पार्टीच्या ते आता प्रमुख आहेत, त्याच्यानंतर खासदार संजू, माजी खासदार संजू नाईक साहेब आहेत, त्याचबरोबर RPIचे आपले महेश खरे त्यांच्याशी माझे बोलणं झालं. शिंदे साहेबांच्या म्हणजे पक्षाची मी नाहटा साहेबांचे माझं बोलणं झालं. तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करतोय. आमची अपेक्षा आहे की त्यांनी महायुती घडवावी आणि ते करावं आणि त्या पद्धतीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु जर त्यांनी जर आम्हाला जवळ घेतलं नाही किंवा आमच्या पक्षाला बरोबर घेतलं नाही तर नाईलाजानं आम्हालाही आमचे 11 उमेदवार त्या ठिकाणी तयार करायला लागतील आणि उभे करायला लागतील. पण ती वेल मला तर वाटतं हे जे निर्णय घेणारे जे आमचे मुख्य 3 लोक आहेत, अजितदादा आहेत, devendra fadnavis साहेब आहेत, आमच्या पक्षाचे तटकरे साहेब आहेत, BJPचे चव्हाण साहेब आहेत आणि शिंदे गटाचे तर ते स्वतःच प्रमुख आहेत एकनाथ शिंदे साहेब. तर मला तर वाटतं की ते लोक ही वेल येऊ देणार नाही आणि त्यांच्या स्तरावर हा निर्णय जेव्हा होईल त्या वेळेला मात्र आम्ही दोन्ही गोष्टीसाठी तयारी करून ठेवतोय. म्हणजे युतीमध्ये महायुतीमध्ये लढायचं किंवा प्रसंग जर झाली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं 111 नगरसेवक आम्ही उभे करू आणि निश्चितपणे त्या पद्धतीनं आमचा प्रयत्न सुरू आहे. दिघा ते बेलापूर परिसरामध्ये आत्ता जवळपास 12 जणांचा प्रवेश झालेला आहे. आत्ताच एक येऊन गेलेले आमच्या तुर्भे शिवाय आपल्या हनुमाननगर, त्याचबरोबर ऐरोलीचे काही मुस्लिम बांधव त्या ठिकाणी येऊन गेले, तर लवकरात लवकर त्यांचाही प्रवेश होईल आणि प्रवेश प्रक्रिया चालू आहे. आता आरक्षण झाल्यामुळं काही लोक आता BJP पक्ष निश्चितच नवी मुंबईत मोठा आहे, त्याच्याबरोबर शिंदे गटही त्यांच्याबरोबर आहे. आमच्या पक्षामध्ये जेव्हा गणेश नाईक साहेब होते तेव्हा मोठा पक्ष म्हणून नवी मुंबईत तेच होते, परंतु ते गेल्यानंतर त्यांनी काही लोकांना, बऱ्याच लोकांना घेऊन गेले. नंतर राहिलेल्या जे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये परत 2 गट झाले, मोठे साहेब आणि आमचे अजितदादा. तर त्याच्यामुळं कार्यकर्ते थोडे आमच्या ह्या परिसरामध्ये जरी कमी असले तरी मला जबाबदारी दिल्यापासून मी कार्यकर्त्यांना शिवाजी महाराजांचं म्हणणं असताना कमी असेल तर आपण गनिमी कावा त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि मला तर वाटतं मला खोटं बोलता येत नाही आणि मी खोटं कोणाचं करत नाही. आमच्याकडं खोके किंवा पेट्या नाही आहेत. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन, आणि मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे गेली 40 वर्ष संघटनेमध्ये, मग शैक्षणिक असेल, राजकीय असेल किंवा युनियन क्षेत्र असेल किंवा इतर धार्मिक कार्यक्रम असतील तर मी त्या ठिकाणी प्रामाणिक काम करतो. 25 वर्षे नगरसेवक, विरोधी पक्षनेता, सिडको डायरेक्टर्स, DPDC member आणि मच्छीमार संघाचा मी डायरेक्टर होतो. विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. मला best corporate, best speaker award मिळाला आहे. तर माझ्या अनुभवाचा फायदा निश्चित मी माझ्या पक्षाला देईन, किंबहुना माझ्या कार्यकर्त्यांना कसं होईल या दृष्टीने मी प्रयत्न करतो.
खरं तर निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. काही चाचपणी सध्या सुरू आहेत का? कुठला उमेदवार कुठे असणार?
चाचप निश्चितच आहे. हे निवडणूक आहे, लढाई आहे आणि त्यामध्ये आम्ही, मी तुम्हाला सांगितलं गनिमी कावा, काही कॉन्फिडेन्शियल गोष्टी असतात बऱ्याच, आता ते सांगतात, मी पक्षाचं नाव घेणार नाही, पण काही आमच्या संपर्कात आहेत. मग आता संपर्कात आहे तर रात्र वैरायची आहे, जागे राहायला पाहिजे. आणि म्हणून निवडणुका संदर्भात काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल ठेवायला लागतात.
खरं तर असं देखील म्हटलं जातं की भाजपचे काही नगरसेवक आहेत ते आपल्या अजित पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत नवी मुंबईचे. नक्की ही खरी गोष्ट आहे का काय आहे नक्की?
अजितदादाचं पाठ झाल्यानंतर दरवाजा देवगिरीचा उघडा असतो, तसाच नामदेव भगत यांचा आमच्या कुटुंबामध्ये जो पहिला उठतो तो दरवाजा उघडतो आणि शेवटी झोपतो तो दरवाजा बंद करतो. आमचे दरवाजे खुले आहेत, आम्ही तर सर्वांना हाक देतो. अनुभवी, कमी शिकलेले अनुभवी माणसं, शिकलेली सर्व डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असेल, इंटेरियर डिझायनर असेल किंवा ज्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवले अशा सर्व लोक, जाती धर्माची सर्व, महाराष्ट्रात नव्हे भारत देशामध्ये राहणारे सर्व जाती धर्माचे लोक, आम्ही त्यांना त्याच स्वागताला तयार आहोत. आणि म्हणून जो आएगा उनको साथ में लेके हम जरूर लढेंगे.
काय वाटतं मग महापौर कोणत्या पक्षाचा बनणार?
आम्ही तेवढ्यापर्यंत आम्ही अपेक्षा करत नाही की आम्ही महापौर बनवू किंवा आमचे एवढे नगरसेवक येतील, परंतु आमची गरज महापौर बनवायला कोणाला लागली पाहिजे एवढ्यापर्यंतचा आकडा निश्चितपणे आम्ही निवडून आणू.
धन्यवाद. खरं तर आपल्यासोबत होते हे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत. नक्की महापौर बनण्यासाठी जो आकडा हवा आहे तो तेवढा आम्ही नक्की निवडून आणू अशी जी प्रतिक्रिया आहे त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन राजेंद्र सह मी रवी खरात, पुढारी, नवी मुंबई.